उंच धरूया हाती झेंडा मराठीचा.
या बालांनो या रे या, लवकर भर भर सारे या. या बालांनो या रे या, लवकर भर भर सारे या. मजा करा रे मजा करा, मजा करा रे मजा करा. आज दिवस तुमचा समजा, आज दिवस तुमचा समजा.
मंडळी नमस्कार. झेंडा मराठीचा या यूट्यूब वाहिनीवर मी प्रसाद मोकाशी आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा वाढदिवस म्हणजेच लहान मुलांच्या करमणुकीच्या आणि विविध कार्यक्रमांची रेलचेल असलेला दिवस. चौदा नोव्हेंबरला प्रबोधन संस्थेच्या कुर्ला शाळेतील कार्यक्रमात असाच त्रिवेणी संगम साधला गेला. लहान मुलांचं छोटंसं नाटक, त्याचप्रमाणे माझा बालरंग या त्रैमासिकाचा दुसरा वर्धापन दिन हा सगळ्यात महत्त्वाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये लहान मुलांच्या सोबत अभिनेत्री श्रद्धा हांडे, त्याचप्रमाणे अभिनेत्री त्रिशा ठोसर यांचं लहान मुलांबरोबरचं असलेलं एक छोटंसं वेगळं ऋणानुबंध आणि त्याचप्रमाणे माझा बालरंगमध्ये नियमित लिखाण करणाऱ्या लेखकांचा सत्कार, त्यांचं मनोगत असा त्रिवेणी संगम साधला गेला होता. या सं कार्यक्रमातून लहान मुलांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्यांविषयी एक छोटीशी नाटिका सादर केली होती. ही नाटिका म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांची गडकिल्ले हे कशा प्रकारे असावे, त्या गडकिल्ल्यांची स्वच्छता आणि सुरक्षितता कशी असावी आणि त्या गडकिल्ल्यांचा सहलीमधनं मुलांनी नेमकं काय शिकलं पाहिजे या संदर्भाची माहिती आपल्याला त्या नाटिकेतून दिली होती. या नाटिकेचं लिखाण केलं होतं माझा बालरंगच्या लेखिका प्रतिभा सराफ यांनी.
आजची ब्रेकिंग न्यूज, राजधानी दिल्लीमध्ये झालेल्या बॉम्ब ब्लास्टमुळे देश संपूर्ण हादरला आहे. त्यामुळे तुम्ही सतर्क राहा आणि काळजीत राहा. किती बोरिंग आहे यार. आई, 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 काय गं झालं इतकं ओरडायला? मी सांगते. नाही, मी सांगते. मी सांगणार.
सांगते.
आर्या, अनुषाला सांगू दे, ती लहान आहे ना.
आई, तुझं नेहमीच.
आई, आम्ही दोघीही सहलीला जाणार आहोत.
हो,
पण कुठं ग? ओळख पाहू. मला नाही ओळखता येत.
रायगड.
मी शाळेत असताना माझी सहल तिकडे गेली होती.
आई, मग सांग ना तिकडच्या गमती जमती. काय पाहायला मिळणार आहे आम्हाला तिथे?
मी तुम्हाला सगळं सांगितलं तर तुम्हाला तुम्हाला पाहताना मजा नाही येणार ना. तुम्ही स्वतः जा आणि मला येऊन सांगा. हो आर्या, तू जात आहेस म्हणून मी अनुजाला पाठवत आहे. तिची काळजी घ्या.
होय ग आई, यादव सरांनी आम्हाला खूप माहिती दिली. छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडाचे स्थान आणि महत्त्व पाहून सोळाव्या शतकात रायगडाला आपल्या राज्याची राजधानी बनवली. त्यांचा शिवराज्याभिषेक याच ठिकाणी झाला.
शिवराज्याभिषेक? शिवराज्याभिषेक म्हणजे काय काय?
अगं, शिवराज्याभिषेक म्हणजे राजाच्या डोक्यावर मुकुट घालतात, हो ना ग आई?
छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा हा भारतीय इतिहासात एक महत्त्वाचा क्षण आहे. या सोहळ्यानंतर महाराजांनी मराठा साम्राज्याची सुरुवात केली आणि हिंदवी स्वराज्याची सुरुवात झाली.
आई, आम्हाला शिवाजी महाराजांचा धडा आहे, पण तो अजून शिकवलेला नाही. पण त्याच्या आधी आम्ही रायगड पाहायला जाणार आहोत.
हो, चला तयारी लागा, मी बाबांना कळवते. आई, मी माझा हिरवा फुला फुलांचा फ्रॉक नेऊ का ग? ने ना.
सुस्वागतम. रंगदेवता आणि नाट्यरसिकांना विनम्र अभिवादन करून प्रबोधन कुर्ला पूर्व प्राथमिक प्राथमिक माध्यमिक शाळा सविनय सादर करीत आहे बालनाट्य चला चढूया गड. लेखिका प्रतिभा सराफ, दिग्दर्शक डॉक्टर मंगेश रामदास क्षीरसागर, संगीत सचिन देसाई, संगीत संयोजन अभिप्राय पारकर, कलाकार प्रांजल साळुंखे, सायली घोगळे, राधा दुखंडे, प्रांजल यादव, आरती साळुंखे, संध्या साळुंखे, अंश कोंढाळकर, स्वप्नील कानडे, साईशा वनमोरे, सर्वज्ञ घोलप, मृणाल वास्कर, आर्यन मघाडे, अंशू गायकवाड, अश्विन पाटोळे, शिवतेज यादव, पृथ्वीराज सावंत, सोनाक्षी लाडे आणि स्वरा जाधव. विशेष आभार अध्यक्ष डॉक्टर श्री भाऊ कोरगावकर, विश्वस्त सौ शलाका कोरगावकर, मुख्याध्यापक श्री संतोष चिकणे, मुख्याध्यापिका सौ विशाखा परब, शिक्षिका सौ शुभांगी मेमाने व समस्त प्राथमिक माध्यमिक शिक्षक परिवार. सहर्ष सादर करीत आहोत बालनाट्य चला चढूया गड.
मग मुलांनो, आवडला का होय बाई. आता मी तुम्हाला शिवाजी महाराजांची एक गोष्ट सांगणार आहे.
गोष्ट नीट ऐकायची, कारण बाई तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहेत, त्यांची उत्तरेही द्यायची आहेत.
शहाजी राजे शिवाजी महाराजांचे वडील आणि जिजाबाई त्यांची आई.
हे शिवाय देवे, माझ्या या मराठी मूर्खांवर अन्याय दूर करण्यासाठी माझ्या पोटी शूरपुत्राचं दान दे. त्याचे नाव तुझ्या नावावरून ठेवीन.
शिवाजी राजे लहानाचे मोठे होत असताना आणि मोठे झाल्यावरही जिजाबाईंनी त्यांना खंबीर मार्गदर्शन केलं. शिवाजी राजांचे आद्य गुरु म्हणून आपण त्यांना प्रथम नमन करतो.
म्हणूनच रायगडच्या पायथ्याशी आपण आधी आपल्या जिजाऊंचे दर्शन घेतले ना?
अगदी बरोबर तुझ्या. प्रकृती बिघडल्यामुळे जेव्हा गड चढणे उतरणे कठीण झाले होते, त्यावेळेस ते रायगडाच्या पायथ्याशी राहिले होते. त्यांनी त्यांनी त्यांचे स निधन पाचाड, त्यांची समाधीही तिथे आहे.
राजमाता जिजाबाई महान आहे, यांची समाधी पाचाड. बाई बाई, हे बघा, मला माहिती मिळाली.
शाबास बेटा, जा जागेवर जाऊन बस. म्हणूनच तर आपण इथे एक ग्रुप फोटो काढला. अशा या श्रेष्ठ माऊलीला आपण नमन करूया. असेच काही फोटो हे आपण शिलालेखांच्या पुढे काढले.
शिलालेखन म्हणजे काय?
शिला म्हणजे शिळा, शिळा म्हणजे दगड आणि लेख म्हणजे त्यावर लिहिलेला मजकूर. ज्या मजकुरातून ज्या मजकुरातून आपल्याला राजे महाराजांविषयी, गड किल्ल्यांविषयी माहिती मिळते.
ह्या कार्यक्रमामध्ये प्रमुख पाहुण्या आल्या होत्या अलबत्या गलबत्या ह्या नाटकातील राजकन्या म्हणून काम केलेल्या श्रद्धा हांडे या. श्रद्धा हांडे या स्वतः लहान मुलांमध्ये प्रचंड मिसळणाऱ्या एक कलावंत कलावंत आहेत आणि ह्या कलावंताने मुलांशी चांगल्या पद्धतीने संवाद साधला. केवळ अभिनयाकडे न वळता अभ्यासाकडे पण लक्ष दिलं पाहिजे. अभिनय करताना आपण आपला अभ्यासही चांगल्या पद्धतीने केला पाहिजे आणि प्रत्येक क्षेत्रामध्ये आपण सगळ्यात चांगल्या पद्धतीने शिकलं पाहिजे, सगळ्यात चांगल्या पद्धतीने मोठ्यांचा आदर राखला पाहिजे, हे श्रद्धा हांडे यांनी यावेळी सांगितलं. आणि त्याचप्रमाणे या कार्यक्रमात माझा बालरंगच्या लेखिका प्रतिभा सराफ, त्यानंतर प्रशांत गौतम यांचा सत्कारही करण्यात आला.
मी आता मम्मांना विनंती करेन की पहिल्यांदा आपण श्रद्धाताईंचं स्वागत करूया, मग मी पुढच्या पाहुण्यांकडे वळते. आमच्या मम्मा बालपण जपणारे असल्यामुळे आणि दिल तो बच्चा आहे जे असल्यामुळे त्या कशाही येणार आहेत. नंतर आपल्या दुसऱ्या अतिथी खूप मोठ्या, मगाशी कोणी मला वाटतं शुभांगीच म्हणाली की मूर्ती लहान कीर्ती महान, वय पण लहान पण तरी पण कीर्ती महान, त्रिशा ठोसर. हे नाव आलं ना की राष्ट्रपती पारितोषिक घेताना सुंदर साडीमधली नराई न घाबरणाऱ्या त्रिशाच मला आठवते.
शूटमध्ये कुर्लाला संध्याकाळ होईल. काय आलं बोल.
तिच्याबद्दल पण मी असं म्हणेन की नाट चित्रपटात काम करणं किंवा संधी मिळणं हा वेगळा भाग आणि त्याच्यानंतर त्याची सातत्य त्याच्यामध्ये राखणं हा वेगळा भाग.
नाही, दीपू नाही. दीपू असेल घरी. बघ, त्याला फोन करून विचार, क्लास आहे ना, अभ्यास चालू आहे.
आणि मला त्यांच्या आई वडिलांना त्याच्यासाठी thanks द्यावेसे वाटतात की सिनेमात येऊन सुद्धा त्यांनीही अजून नटीच्या आईची भूमिका बजावायला सुरुवात केलेली नाहीये आणि तिचं लहानपण आणि निरागसपणा खूप छान जपलेला आहे, त्याच्यासाठी खरोखर धन्यवाद.
हा. ठीक आहे, सांगतो त्याला. सांग ना त्याला फोन करून सांग. हा.
नंतर मी ममांना विनंती करेन की आपल्या लेखिका आणि आपल्यासाठी सदैव बरोबर राहणाऱ्या स्वामीराज प्रकाशन किंवा पल्लवी प्रकाशनच्या पल्लवी फाउंडेशनच्या कार्यक्रमामध्ये सहभाग देणाऱ्या आणि स्वतः हितचिंतक म्हणू शकतो, शुभेच्छुक म्हणू शकतो, प्रतिभा सराफ आमच्या लेखिका, मी ममांना विनंती करेन की त्यांचंही स्वागत करावं.
बघ ना, तूच फोन कर, मला जमणार नाही पटकन फोन करायला. हा.
माझा बालरंगच्या या दुसऱ्या वर्धापन दिनास प्रमुख पाहुणे म्हणून आल्या होत्या छोटीशी अभिनेत्री त्रिशा ठोसर आणि मोठी अभिनेत्री श्रद्धा हांडे. अर्थात दोघीही अभिनेत्री आहेत, छोटी मोठी हा फरक नाहीच. त्रिशा ठोसर म्हणजेच पुन्हा शिवाजीराजे भोसले या चित्रपटातील छोटीशी महत्त्वाची भूमिका करणारी कलावंत.
तिने शेतकऱ्यांच्या घरातील समस्या अतिशय छानपणे मांडल्या आहेत. तिचा एक डायलॉग तर प्रचंड फेमस झालेला आहे. हा डायलॉग तिने यावेळेला म्हणून दाखवला. त्याचप्रमाणे अलबत्या गलबत्या या नाटकातील राजकन्येच्या भूमिकेतील कलावंत म्हणजे श्रद्धा हांडे. अर्थात श्रद्धाने आणखीनही नाटकातनं कामं केली आहेत, मालिकांमधनं कामं केली आहेत, पण सगळ्यात महत्त्वाची आणि लक्षात राहणारी भूमिका म्हणजे अलबत्या गलबत्यातील राजकन्या. श्रद्धाने यावेळेला मुलांशी संवाद साधला.
नमस्कार, जय जिजाऊ, जय शिवराय. बोला, का जय जिजाऊ म्हणायचं बरं? कोणाला माहिती आहे का म्हणायचं सांग?
कारण त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या आई आहेत.
बरं, म्हणजे काय, आपली आई जिजाऊ होती म्हणून शिवबा आले की नाही? हा, मला असं वाटतं की तुमच्यामध्ये सुद्धा खूप छान छान कलागुण आहेत आणि त्यासाठी वाव देणारे आई वडील तर सोबत असतात, पण असे सुद्धा गुरु लाभायला लागतात, ही खूप मोठी गोष्ट आहे. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या भाऊंसाठी आणि आईसाठी. आणि त्याच सोबत या शाळेच्या सर्व शिक्षिका, मी मगासपासून बघतेय की मुलं कशी बोलतील, काय करतील, हे होतंय का, ते घेऊन बसल्या होत्या, कोणी चुकलं तर लगेच सांगायला. पण खरंच कौतुक आहे, दोन दिवसामध्ये उभं राहणं खूप मोठी गोष्ट आहे. आम्हाला मोठ्यांना सुद्धा पंचवीस दिवस लागतात तेव्हा कुठं ते नाटक खूप छान प्रोडक्शन क्वालिटीमध्ये लोकांसमोर येतं. तर तुम्ही खरंच, तुम्हाला सगळ्यांना शंभरपैकी शंभर मार्क आहेत. त्याचे कारण एवढं आहे, जरी चुकलात आत्ता तरी त्या चुकांमधून शिकून तुम्ही पुढे मोठे नक्कीच होणार आहात. आणि त्रिशाबद्दल पण खरंच कौतुक आहे, आणि विशेष म्हणजे तिच्या आईचं, कारण आपल्या मुलांच्या आवडींना वाव देणं आणि त्यांना संधी देण्यासाठी सहकार्य करणं ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे. माझ्या आईवडिलांनी सुद्धा मला सहकार्य केलं म्हणून मी दहावीनंतर ह्या क्षेत्रामध्ये आले. माझ्या शिक्षणासोबत मी माझी आवडही जपली. तर मला असं वाटतं आपल्या आईवडिलांशी मनमोकळेपणाने बोला, गप्पा मारा. आपले शिक्षक आपल्यासाठीच असतात, त्यांच्याशी बोला, तुम्हाला काय हवंय, काय नकोय, काय गोष्टी जे काही मनात येतं ना ते बोलाल, आणि बोलल्यानंतरच प्रश्न सुटतात, बरोबर आहे की नाही? आणि आपण कशा संघर्षातून येतोय हे तितकंच महत्त्वाचं आहे, पण त्यासोबत आपल्याला काय हवंय ही इच्छाशक्ती आपल्याला तिथपर्यंत नेतेच. आपल्याला हाच पाहिजे. आपण आधीपासून ऐकत आलोय की बॉलिवूडमधले सुपरस्टार आहेत, त्यांचा वारसा आहे, असं नाही आहे, काही स्टार असेही आहेत. ऐकलात ना गोष्टी, अमिताभ बच्चन कसा घडला, बरोबर आहे ना? कल्पना चावला कशी झाली, ह्याचा पण विचार करा. आणि आपल्याकडे ना खूप एक ट्रेंड असा असतो की बॉलिवूडमधल्या स्टार सेलिब्रिटींना बघून तसं फॉलो केलं जातं. तर त्यापेक्षा आपण आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांना, महात्मा फुलेंना, आई सावित्रीबाईंना आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फॉलो केलं पाहिजे. का केलं पाहिजे? त्यांनी खूप संघर्षातून आज आपण इथे आहोत, त्यांच्यामुळेच आहोत. महाराजांची जी धोरणं होती, महाराजांचे जे विचार होते ते त्यांनी सुद्धा आत्मसात केले. तेव्हा बाबासाहेबांनी संविधान लिहिलं आणि त्या संविधानामुळे आज एक मुलगी सुद्धा मी इथे तुमच्यासमोर उभी आहे. आई सावित्रीबाई नसत्या तर कदाचित मी इथे नसते. त्यामुळे मला वाटतं की घरातल्या प्रत्येक महिलेकडे त्यांनी ह्या चार लोकांना तरी वंदन नक्की करावं. त्यानंतर आपण बाकीच्या.
नमस्कार. खरं म्हणजे आज आवाज जरा जोरात वाजला आला पाहिजे तुमचा, कारण त्रिशा, श्रद्धाताई या अति अत्यंत आनंदाने इथे आल्या, सामील झाल्या. खरं तर त्रिशाला आणण्यामागे आमच्या सुजित गुप्तेंचा तर खूप मोठा मोलाचा वा वाटा आहे. आज बालदिनानिमित्त हा दुसरा वर्धापन दिन आमच्या बालरंगाचा आहे. खरं म्हणजे मला ज्यावेळी इथे श्रद्धाताईला सांगितलं बोलायला, त्यावेळी मला कोलटकरांची आठवण आली. बाळ कोलटकरांना एकदा ब्राह्मणवाडीत बोलवलं आणि त्यांना व्याख्यान द्यायला सांगितलं होतं. आता व्याख्यान द्यायला सांगितल्यानंतर बाल बाळ कोलटकरांनी सुरुवातच अशी केली, मी नट आहे, मी लेखक आहे, पण मी वक्ता नाही. असं म्हटल्यानंतर सगळे हसले. मग त्यांनी सांगितलं की असं आम्हाला तुम्ही नट म्हणून किंवा लेखक म्हणून तुम्ही आम्हाला बोल बोलवताना बोलायला देऊ नका. पण आज जेव्हा श्रद्धाताई बोलल्या त्यावेळी वाटलं का द्यायचं नाही बोलायला, अतिशय सुंदर मार्गदर्शन मुलांना त्याच्यापासून वंचित का ठेवायचं. कारण बालकोलट बाळकोलटकर पुढे म्हणाले की म्हणे मी ज्यावेळी अतिशय सुंदर बोलले, पण माझी पहिली भूमिका होती एका नाटकात. पहिली भूमिका अशी होती की भटाची होती आणि मी स्टेजवर गेल्यानंतर खूप कड कडकडाट झाला टाळ्यांचा. मला काही कळेना माझी भूमिका काय, मी गेलो काय आणि लोकांच्या टाळ्या काय. आणि मग व्यंगेत गेल्यानंतर मी बाकीच्यांना विचारलं, टाळ्या कशाला पडल्या होत्या, मला काही कळलंच नाही. तेव्हा एका नटाने सांगितलं, अरे तू ज्यावेळी तिथे गेलास त्यावेळी थरथरत होतास, आणि तुझ्या हातातलं ताम्हण पळीपंचपात्र कडकड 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 आवाज करत त्या ध्वनिक्षेपकातून प्रेक्षकांपर्यंत जात होतं. तू थरथर थरथरत होतास तेव्हा यांना वाटलं थरथरणाऱ्या भटाची भूमिका आहे बरं, आणि तुला टाळ्या पडल्या.
नाही, माझा बालरंग ह्याचा वर्धापन दिन, द्वितीय वर्धापन दिन खूप थाटामाटात साजरा झाला. पंडित नेहरूंचं स्मरण करताना बालदिन साजरा झाला, त्याचप्रमाणे माझा बालरंगाचा द्वितीय वर्धापन दिनही साजरा झाला. मुलांचं नाटुकलं आणि लेखकांचा सत्कार, त्याचप्रमाणे कलावंतांचा संवाद, या तीनही गोष्टींचा संगम या कार्यक्रमात साजरा झाला. म्हणजे तुम्हाला हा कार्यक्रम कसा वाटला, त्याचप्रमाणे हा मा झेंडा मराठीचा भाग तुम्हाला कसा वाटला याबद्दल तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला झेंडा मराठीच्या वाहिनीवर कळवाच. त्याचप्रमाणे हे चॅनल सबस्क्राईब करा, इतरांना सांगा आणि मराठी भाषा टिकवण्यासाठी, मराठी भाषा अधिकाधिक समृद्ध करण्यासाठी या झेंडा मराठीच्या उद्दिष्टांना आपलं पाठबळ द्या, समर्थन द्या. धन्यवाद. नमस्कार.
उंच धरूया हाती झेंडा मराठीचा, बुलंद करूया आवाजाला मराठी.